तर मंडळी, पहाटेची चार वाजल्यात, साडेचार. आता मला लेकरं उठण्याच्या अगोदर सप्पक डाळ भाकरी करून ठेवायचं आहे. लेकरं उठलं का त्यांना घेऊन हिंडायचं आहे, म्हणजे त्यांना रडू द्यायचं नाही. आणि दादा काल म्हणलाय भाकरी पाहिजे म्हणून, म्हणून मी जल्दी उठून भाकरीला जरा उशीर लागते बनवायला, म्हणून जल्दी उठून मी आज भाकऱ्या करणार आहे. चला तुम्हाला बी दाखवते. तर मंडळी, आज मी मुगाची डाळ आणि भाकर बनवणार आहे माझ्या दादासाठी. मग आता मी स्वयंपाक करते आणि तसंच तुम्हाला दाखवते मी. चला. हे काय हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा आहे आणि टमाटी कापली हो तिकडच्या रूममध्ये कांदे आहेत, कांदे बी आणते. आणि ही मुगाची डाळ भिजू घातली. हे घरची भाजून भरडून आणलेली मुगाची डाळ आहे, आम्ही के विकतची खाणार. आता ही मुगाची डाळ बी भिजली आहे मस्त.
तर मंडळी, आता टाकत आहे मी जिरे. मस्त जिऱ्याची फोडणी इतकी भारी वास येते चांगलं डाळीमध्ये. जिरे जरा लाल झालं का आता टाकते कांदा. हे टमाटे मऊ होण्यासाठी आता थोडस मीठ, नंतर चवीपुरतं मीठ, हळद, मधूनच तुटली भाकरी. नाही, दाबलं कसं जात. गॅस फुल करायचं, मग भाकर असं घ्यायचं. इथं तुटलेली आहे भाकर मधात, तिला असं करायचं, असं करत टाकायचं.
पाणी लावताना पोळते, जरा सावकाश लावायचं पाणी. आणि पाणी लई भाकर थंडी असताना लावणे, जरा गरम झाली भाकर मग तवा लावायचं. लगीच्या लगी लावलं का भाकर चांगली होणार, चव लागणार. वाकडी पडली भाकर, खेळती नाही, राहू दे. तर डाळ शिजलाली, इकडं भाकर बनवायला आलो. छोटू दादा कधी उठत्यात की एवढं होजेपर्यंत उठणे लेकरं माझी. हट्टानं तर जल्दी उठत्यात लेकरं. इथं थोडं ते हे झाले आणि तिथं फुगना गेल्या भाकर, तुटल ती की भाकर बनवताना. हे दुरडी आहे, दुरडी. ह्या दुरडीत भाकरी ठेवता हो मी. ताटलीत ते ठेवलं का भाकर निसती पाणी पाणी होत्या म्हणून दुरडीत ठेवता आम्ही भाकर. आम्हीच नाही, गावाकडे समजेच तसं करत्यात, दुरडीतच ठेवत्यात भाकर. आता ही दुसरी भाकर बनवते. माझी लेकरं उठणे भाकरी करजोकडे. एवढं पीठ मी कशासाठी ते म्हणजे दिवसभर जात्यात ही भाकरी आम्हाला, म्हणजे काही भात नवं काही नाही, ही वाटोळा होते म्हणाय खराब भाकरी आहे. त्या भाकरी कधी बी खराब होणार, दोन दोन दिवस राहते आता पातळ बनवलं तर भाकर.
पहिल्याचे तर लोक भाकरी बनवून उन्हाला वाळू घालत होते आणि तेच खात होते, तुकडे शिजू शिजू. आता तसं कोण कराले, कोणी करणार. आता बी एक एक म्हाताऱ्या उरलेल्या भाकरी वाळू घालतात. लई भाकरी झालं का फोडणीच्या फोडणीचं भात कसं करतात तसं शेंगदाण्याचं कूट तेल घालून भाकरीला शिजवतात, बनवतात भाकरीचा उपमा. आता माझा समजा स्वयंपाक झालाय, छोटू उठलाय आणि दादा झोपलाय. मी काय काय बनवले ती तुम्हाला दाखवते. आता दादा खाल्ल्यावर लई खुश होत आहे, कारण की त्यानं दोन दिवसापासून म्हणालाय भाकर पाहिजे, भाकर पाहिजे, भाकर पाहिजे. भाकर म्हणता येत नाही पण भाकर पाहिजे, भाकर पाहिजे म्हणत होता. हो का. डाळ शिजली आहे, आता बंद करते गॅस आणि गरडी भरून भाकरिया झालं. हे चुटुकनी मुटुकनी हाय छोट्यासाठी, एवढं माझ्या रोल करून द्यायचं, ह्याच्यामध्ये भाकर भाजी घालायचं, डाळ आणि रोल करायचं. मग मंडळी माझा स्वयंपाक झाले, आता वाजल्या साडेपाच
बगान बगान बगान.
आणि माझे लेकरं एवढ्या जल्दी उठत्यात, कधी कधी तर पाचलाच उठत्यात. आज साडेपाचला उठलाय छोटू. आता म्हणालाय भाकड भाकड भाकड, पण त्यानं कपडेच लेवाय नाही. काय पाहिजे छोटू? आ भाकड पाहिजे. कशी खातीस माय? भाकड एक घ्या, चला. पोळते अरे बाबा पोळते. कपडे लेव, चल कपडे लेव. पण मंडळी माझ्या लेकराला नी सहा वाजेपर्यंत जेवायला पाहिजेच पाहिजे, कारण की रात्री जल्दी जेवत्यात, सहाला जेवत्यात आणि झोपत्यात लगेच. मी झोपते दिवसभर त्यांच्या संग एवढं खेळते एवढं खेळतो, का म्हणलं ते खेळतो. तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा, मी त्यांच्या संग सतत खेळत राहतो. लोक काय का म्हणणार. आणि घरात ठेवून ठेवून एवढीच रूम आहे, घरात ठेवून ठेवून त्यांना कोंडवल्यासारखं होते. बाहेर कधी जावं कधी जावं असं होते त्यांचं जीव. मग बाहेर जेवण खाऊन गेले लेकरं, मग बाहेर त्यांना काय तर दोन तीन तास नुसतं खेळवतच राहते. मग त्यांनी थकत्यात, घ्यायला त्यांना कोण बी नाही. डॅडी गेल्या त्यांचे, आणि माझं काम मी त्यांनी झोपल्यावरच समजा काम करते. डॅडी पुण्याला गेल्या त्यांची. चला मंडळी माझं पूर्ण ब्लॉग बघा. मंडळी माझी तंगी उठली आहे आणि अभ्यास करायली आहे. बघा पाट्ट आधी उठल्या उशीर माझं लेकरू अभ्यासच करते, अभ्यासच करते. पिल्लू हे ट्युशनचं आहे का शाळेचं आहे? मॅ शाळेचं आहे का?
शाळेचं.
बघा माझी लेक लय हुशार मंडळी, लय हुशार, अभ्यासच करत राहते. हिला म्हणाली मोठी नोकरी लावून घ्या येत अभ्यास करायचं म्हणते.
तर मंडळी, आता माझं दादा पण उठलाय आणि छोटू व्हिडिओ करण्यासाठी कपडे लिहून बसलाय बघा त्याच्याकडे. छोटू, आता उठलूस का छोटी? होय आई. आणि एक भोंगळा आहे मोठं बी आता उठलाय, पण ते नागडा आहे. छोटू उठलूस? दादा घेतय दुधाला. कोण कोण येणार आहे रे माझ्या संग? येतो. तू कपडे का बरं लिवला सांग. व्हिडिओ कराय म्हणा, व्हिडिओ कराय. ये माय, उठल्या उशीर कपडे हसतच उठतय बघा. कधी तर रडणार माझं पिल्लू. मला चूल पेटवू लाग. चल चल ना ना. तुला आंघोळीला पाणी लागतंय का? लागतंय. मग चूल का बरं पेटी नास तू?
मला मला बोलते
पोचतोय म्हणून खरं मायो. तर मंडळी, मी आता लिवलेली आहे साडी. कारण सांगू, आता माझे दोन्ही पण छोटे लेकरं झोपलेले आहेत म्हणून मी साडी लिवली. दाखवते तुम्हाला माझे लेकरं कसं झोपल्यात. दुपार झाली आहे, लेकरं झोपल्यात. हे छोटू, हे रगामध्ये पांघरून घेतलेलं दादा आणि चुटकुली माझी उंडी. आता वाजले दुपारचे एक, म्हणून माझं समजा काम झालंय. आता छोटू दादा बी झोपल्यात म्हणून मी साडी लिवले. हळूहळू बोलावं लागते, जोरात बोललं का लेकरू उठत्यात.